ओबीसी समाजाच्या सर्व संघटनांतर्फे दोन ऑगस्ट रोजी जातीनिहाय जनगणना या विषयावर मंडळ जनगणना यात्रा आयोजित करण्यात आली आहे. ही यात्रा nagpurातून सुरू होऊन सात ऑगस्टला भंडाऱ्यात संपन्न होईल.
ओबीसी समाज अनेक वर्षांपासून जातीनिहाय जनगणनेची मागणी करत आहे. यापूर्वी दोन हजार अठरामध्ये तत्कालीन केंद्रीय गृहमंत्र्यांनी दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुका लक्षात घेऊन जातीनिहाय जनगणना करण्याची घोषणा केली होती. मात्र त्यानंतर त्यांनी लोकसभेत केंद्र सरकार जातीनिहाय जनगणना करणार नसल्याचं जाहीर केलं होतं. आता केंद्र सरकारनं पुन्हा जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलाय. मात्र याबाबत अजूनही संदिग्धता आहे. जनगणनेच्या मागणीसाठी आणि जागरूकता निर्माण करण्यासाठी गेल्या चार वर्षांपासून मंडळ जातीनिहाय जनगणना यात्रा आयोजित केली जात आहे.
की सध्या घडीला केंद्र सरकारने जातीने जनगणना करण्याचे ठरवलेले आहे. अजून त्यांनी स्पष्टता सांगितलं नाही आहे की कधी ते सुरू होईल. मागे असंच घडलेलं आहे दोन हजार अठराला दोन हजार एकोणीसचे लोकसभा इलेक्शन पाहून माननीय त्यावेळचे जे गृहमंत्री होते राजनाथ सिंग साहेब, त्यांनी म्हटलं होतं की आम्ही जनगणना करू आणि नंतर काही दिवसातच इलेक्शन संपल्यानंतर सरकार आल्यानंतर माजी त्यावेळचे गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांनी लोकसभेमध्ये एक प्रस्ताव ठेवला होता, लोकसभेत निवेदन केलं होतं की आम्ही जनगणना करणार नाही, जनगणनेपासून ओबीसीच्या जनगणनेमुळे अराजकता माजते माजेल आणि जाती जातींमध्ये काहीतरी फूट पडेल, अशा पद्धतीचं त्यांचं तो एक निवेदन होतं. आणि नंतर पुन्हा आता जनगणना करू इच्छित आहेत किंवा जनगणना करण्याचं ठरवलेलं आहे. तर एक प्रकारचं लबाडांचं आवतन आहे हे. हे होईल केव्हा आणि जेव्हा होईल ते कशी होईल, नंतर त्याचे डेटा कसा बाहेर येईल आणि इम्प्लिमेंटेशन होईल की नाही. तर आम्ही आमची जी लढाई आहे ही लढाई तोपर्यंत सुरू राहील जोपर्यंत लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये ओबीसींना बजेट मिळत नाही, जोपर्यंत म्हणजेच जातीने जनगणनेचे आकडे बाहेर येतील, त्याचं इम्प्लिमेंटेशन होईल आणि लोकसंख्येच्या प्रमाणात बजेट मिळत नाही तोपर्यंत ही लढाई अशी सुरू राहील. बजेटबद्दल फक्त एक एक गोष्ट तुम्हाला सांगतो की maharashtraमध्ये चार हजार सातशे करोड रुपये ओबीसीला बजेट मिळतो, जो बजेट लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये एक लाख करोडच्या आसपास पाहिजे आहे. म्हणून ओबीसीची जी दशा आहे सध्या त्या प्रकारची आहे, शिष्यवृत्ती नाही किंवा वसतिगृह नाही.